नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे नवमी, तर मी आलेली माहेरी स्वयंपाक करण्यासाठी. तर इथं आहे माझा माहेरचा हा हिरवागार परिसर वगैरे. तर पप्पा म्हणले मी तोपर्यंत गवारच्या शेंगा निवडतो, सिद्धीला म्हणले घेऊन ये. तर सिद्धी आणि अण्णा गवारच्या शेंगा निवडून घेत आहे कट्ट्यावरती बसून. तर हा आहे हिरवागार परिसर वगैरे, शेतामध्येच घर आहे वगैरे. तिथे औषध नळ आहे, पूर्ण असं पाणी भरून ठेवलं तर म्हणजे वरतीच भांडी धुणं भांडी करण्यासाठी पाणी भरून ठेवलं जातं लाईट असेल त्यावेळेस. हीटर आहे तिथं, बाजूलाच रांजण वगैरे आहे. त्यानंतर आजीला भाजी निवडायला लावलेलं आहे. मी आलेल्या सगळ्यांना कामाला लावलं. भाऊ इलायची सोलून देत आहे, तर तोपर्यंत दूध तापायला ठेवलेलं आहे. तर पीठ मळून घेत घेत होते मी, तोपर्यंत मी छोटासा व्हिडिओ काढावा म्हणलं. तर आजी संग गप्पा मारता मारता पूर्ण स्वयंपाक कधी झाला कळलंच नाही. त्यानंतर इथे औषध विषयक भाजी वगैरे करावं लागत असते आणि सर्व स्वयंपाक एकटीलाच करावा लागला होता. त्यामुळे पुरणपोळी वगैरे काही बनवलं नाही, तर खीर, चपाती आणि शाकभाजी, कारण शाकभाजी बनवायलाच खूप वेळ लागतो. तर असा साधा सिंपल मेनू होता. ह्या वासानेच एवढं पोट भरलं की भूक लागायला लागलीसुद्धा नाही एवढं असं हे. त्यानंतर मग पहिल्यांदा जे सुकं होतं ते करून घेतलं. त्यानंतर मग पहिल्यांदा कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. त्यानंतर मग कुरडया, भजी वगैरे करून घ्यावं म्हटलं. पहिल्यांदा कुरड्या तळून घेतल्या, त्यानंतर मग पापड्या, मग भजी, गुलगुलं, अळूच्या वड्या असं तळून घेतलेलं आहे. थापीव वडी, त्यानंतर चपात्या झाल्यानंतर मी लगेच थापीव वडी बनवून घेतली तव्यावरतीच. तर हा असा मेनू होता आजचा आमचा. तर त्यातमध्ये ह्यो कढी करायचं लक्षात राहिलं नाही, शेवटी नंतर कढीचं ध्यानात आलं. एवढं पूर्ण स्वयंपाक बनवला विचार करूनच आधी दोन दिवस आदल्या दिवशी साफसफाई करून गेलते.
तर इथे बघू शकता मी नैवेद्य पूर्ण भरून घेतलेले आहे.
त्यानंतर पूर्ण स्वयंपाक बघू शकता तुम्ही.
तर त्या अगोदर बघ काय काय केलेलं आहे. तर खीर केलेली आहे, खीर मोठ्या बगल्यात केलेली आहे. इथे खीर आहे तर मी काढून घेतलेली आहे. खीर केलेली आहे, गवारीच्या शेंगा, कारलं, त्यानंतर भजी काढलेली आहे, भजी आहे, हे गुलगुले आहे, काकडी आणि इथे आल्याचा तुकडा आहे, भाजी, मेथीची भाजी, भोपळा, भेंडी, थापी वड्या आणि अळूच्या वड्या. तर हे सगळं तर आलं यासाठी की आलं म्हणजे काही चुकलं माकलं असतं तर आलं ठेवलं जात असतं. तर आता नैवेद्य वगैरे भरून झालेलं आहे, पूर्ण असं चपात्या केलेल्या आहे, खीर चपाती वगैरे. तर आता पूर्ण असा पसारा. त्यानंतर इथं कुरड्या पापड आहे तळून घेतलेल्या. तर असा आहे आमचा मेनू. ते सगळं बनवायला चार तास गेलं एकटीला. चला मी नैवेद्य दाखवून घेते आईला.
तर हा स्वयंपाक बाराच्या आतच करावा लागत असतो. तर मी माझ्या सासरीवरून साडेआठ वाजता आली होती, तर साडे अकरा वाजता माझा स्वयंपाक झाला होता. खीर, चपाती, शाक भाजी वगैरे सगळं. तर आईला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्यानंतर कावळ्याला, कुत्र्याला वगैरे भाऊला म्हणलं बाकीचं नैवेद्य तू ठेवून दे तोपर्यंत. इथं बघू शकतो नैवेद्य ठेवीत आहे. त्यानंतर सिद्धीला आजी बघू शकता बा खाली कपडे धुत आहे. तिला म्हणलं होतं मी कपडे धुते, म्हणजे नाही बाई तुला पुन्हा घरी जायचं, तुझ्या पाऊस येईन, मी माझे कपडे धुते. तर याला व्हिडिओ माझं काढलेला आवडत नाही, त्याला त्या माझ्या व्हिडिओमध्ये घेऊ नको असा ओरडत असतो. त्यानंतर सिद्धीला म्हणलं पाया वगैरे पडे. सिद्धीसुद्धा आज घरी येऊन चहा वगैरे पिऊनसुद्धा आली नव्हती. इथं आल्यानंतर मी तिला चहा, दूध, बिस्किट दिलं तर तिने खाल्लं. तर इथं पडलेला आहे पूर्ण असा पसरा. आजीलासुद्धा भूक लागली असेल, साडे अकरा वाजून गेले होते. एवढा स्वयंपाक करत होतो, पण आजीने तिची कपडे धुवून घेतली होती. तिथं पूर्ण असा पसारा पडला, तरी पण मी एवढी भांडी वगैरे काही केलीच नव्हती, अशी सिंपल. तर सिद्धी मदत करायला लागते. तशी आज सुट्टीच होती तिला शाळेला, तर तिला मदत करायला आणली. तसं पण दोघींची घरी असली की भांडणं होतं, त्यामुळे ती माझ्याबरोबर असते, पिऊ घरीच असते. ते आता जेवण करून घ्यायचं. सिद्धीलासुद्धा भूक लागली आहे, तरी तिला विचारलं तर भूक लागली पण ती नाही लागली. तिला मोबाईल असला तर लहान लेकरांना काही भूक लागत नाही. तर हा आजचा मेनू होता खीर, चपाती आणि शाकभाजी वगैरे. तर चला मग आता मी जेवून घेतो. तर जेवल्यानंतर इथं बघू शकता अचानकच एवढा पाऊस आला की मी भांडी घासली. जेवल्यानंतर मी लगेच भांडी घासली आणि कपडे भिजायला घातली, तर कपडे तसेच माझे राहिलेले आहे. तिथे हा व्हिडिओ काढीत आहे. तिथे बघू शकता एवढी चळकदार पाऊस आला की पाणी पाणीच केलं. इथे बघू शकता पाणी पाणीच झालेलं आहे. तर हा हिरवागार परिसर वगैरे, बाजूला तळं वगैरे आहे, नदीच्या काठी असलेलं माझं माहेरचा परिसर आहे. तर कसा वाटला परिसर नक्की कमेंट करून सांगा. तिथं बघू शकता कपडे भिजायला घातलेली आहेत तसेच.